मला रूम शोधता शोधता सगळं करता करता साडेसात वाजले. फायनली आम्हाला आठ वाजले आम्हाला आणि फायनली आता आम्हाला आमची रूम मिळालेली आहे सगळं शोधून. आणि आता आम्ही बाजारात आलोय शॉपिंग करायला. इथून आम्ही एवढी बस घेऊन आलो, पण आम्ही काही सामान घेऊन आलो. किती हुशार लोक आहे आम्ही. तर आम्ही गेलो होतो बाजारात. बाजारात काही घ्यायचं त्यावेळेस शूट करायला वेळच नाही मिळाला, कारण का बाजार बंद व्हायचा टाईम झाला होता आणि आम्ही खूप लेट झालो होतो. मग मी जाऊन सगळ्या वस्तू घेऊन आले होते, म्हणजे मी आणि माझ्या आहो, म्हणजे कांदा, टोमॅटो, मिरची, तिखट, तांदूळपासून सगळं, म्हणजे जे काही घरात जेवणाला लागतं त्या ए टू झेड वस्तू सगळ्या घेऊन आले. आणि मग नंतर फटाफट हातपाय धुवून फ्रेश होऊन चेंज केला आणि कम्फर्टेबल कपड्यांवर आले. म्हणजे माझा जो कम्फर्ट झोन आहे त्या कपड्यांमध्ये मी एकदम मस्तपैकी बसले आणि मस्त सगळ्यांसाठी चहा केला. म्हणजे आमच्याकडे एकच स्टोव होता, म्हणजे आम्ही जिकडे राहायला रूम घेतला होता ना, त्यांनी मस्त ऐसपैस मोठी जागा दिली होती आणि देवळाच्या जवळच होतं ते घर. आणि ते दादाही खूप कोऑपरेटिव्ह होते, म्हणजे त्यांनी त्यांच्या गाडीवर आम्हाला घेऊन जाऊन येऊन सोडून सगळं करत होते. म्हणजे इतकी कोऑपरेटिव्ह फॅमिली आम्हाला भेटली होती ना, त्यांनी सगळी भांडी वगैरे सगळी आम्हाला दिली होती. फक्त गॅस स्टोव आणि हे सिलेंडर बाटला आपल्याला विकत घ्यावा लागतो, म्हणजे रेंटवर घ्यावा लागतो. त्याचे जे काही चार्जेस असतात ते तुम्हाला द्यावे लागतात. आणि ह्या घराची जी जागा आहे, म्हणजे रूमची जी जागा आहे ती तुम्हाला द्यावी लागते. त्याच्यामध्ये सगळंच असतं, पूजा वगैरे जो आहे दुसऱ्या दिवशीची, त्याचा सगळ्याचा ए टू झेड खर्च तुम्ही आधीच त्यांना द्यायचा, म्हणजे ते सगळं व्यवस्थित सोय करतात तुमची. मग त्यांनी मला पा म्हणजे असे तीन रूम दिले होते, एक बाहेरचा हॉल, आतला रूम आणि ही पॅसेज, मतलब त्यांचं एक दुकानासारखं गॅरेजसारखं आहे ते दुकान. म्हणजे असं एकदम मोठी ऐसपैस जागा होती, म्हणजे तुम्ही इतकं तीस चाळीस लोकं आरामात राहू शकता, इतकी मोठी ऐसपैस जागा त्यांनी आम्हाला दिली होती. मग एका साईडला जर त्यांच्या दुकानाची जागा आहे तिकडे आम्ही जेवण करायला घेतलं आणि दोन रूम होते, त्याच्यामध्ये एक रूम जेंट्सने घेतला, एक लेडीजने घेतला, असं झालं होतं. आणि चोवीस तास गरम पाणी, इतकं छान सोयीनुसार घर होतं आणि आम्हाला तर फार मजा आली तिकडे. मग नंतर सगळा बाजार घेऊन आल्यानंतर शाकिरा दी आणि प्रदीप बसले कापायला, ते चॉपिंगचं काम करत होते आणि मी करत होते चहा. सगळ्यांसाठी चहा केला मस्तपैकी आणि चहा काही गोडच होईना, म्हणजे इतका चहा साखर घालून सुद्धा कोणाला गोड लागेना. शेवटीला भरपूर साखर घातली आणि फायनली मग चहा गोड झाला होता आणि सगळ्यांना चहा दिला. आणि मग नंतर शाकिरा दी आणि मी बसलो मस्तपैकी चिकन करायला. जेजुरीला गेल्यावर चिकन करणं हे गरजेचंच असतं, म्हणजे त्या देवाला खंडोबाला चिकन मटन हे सगळंच चालतं. त्याच्यामुळे तिकडे गेल्यावर चिकन मटन हे करतात. पण आम्ही दोन बनवत होतो, कारण आमच्याकडे दोन्ही मिक्स होते, व्हेजिटेरियनही होते आणि नॉन व्हेजिटेरियनही होते. म्हणून मग आम्ही चिकन आणि जिरा राईस होता, भाकरी होत्या आणि आम्हाला फोडणीचं काय म्हणतात वरण होतं मस्तपैकी, डाळ केली होती. ह्या सगळ्यांचा आचार्य आम्ही दोघीच होतो, शाकिरा दी आणि मी. हे पोरं फक्त थोडंफार हेल्पिंगला बसले होते, कांदा वगैरे काप, हे कर ते कर, हे उचल ते उचल असं करण्यातच होते. आणि माझे आहो इथे दिसत नाही, कारण का ते काहीतरी माझ्यासाठी सरप्राईज प्लॅन करतायत, त्याच्या शोधातच ते बाहेर फिरत होते. त्या बिचारे जे रूम ओनर दादा आहेत त्याच्या गाडीवरती इकडे तिकडे फिरत होते. आता ते सरप्राईज काय आहे त्याच्यासाठी तुम्ही पुढचा व्लॉग नक्की बघा, त्याच्यात तुम्हाला कळेलच की माझ्या कोणत्या सरप्राईजसाठी ते इतक्या रात्रीचे बाहेर भटकत होते ते. तर ते त्याच्यासाठी भटकत होते, त्याच्यामुळे ते इथे काही दिसत नाही आहेत. आणि हे ह्या लोकांना सगळ्यांना माहिती होतं, आमच्या घरातल्यांना सगळ्यांना, आणि मला थोडीशी भनक होती, पण मला इतका अंदाज नव्हता की इतके ते भटकत आहेत त्याच्यासाठी.
आणि मी मस्तपैकी बसले आणि स्वयंपाक करत होते. शाकिरा दी आम्ही सगळे मिळून जेव्हा होतो ना, फॅमिली जेव्हा सोबत होती ना, तर धमाल मस्ती करत जेवण ना हसत खेळत इतकं छान झालं होतं ना. म्हणजे थोडंसंच सामान होतं, म्हणजे भांडी इतकी कमी होती आमच्याकडे, लिमिटेड. त्या लिमिटेड ह्याच्यामध्ये पण आम्ही इतका छान स्वयंपाक केला आणि इतकं सगळं मॅनेज करून केलं ना. म्हणजे आपल्या घरात जेव्हा रोज इतक्या सगळ्या वस्तू असतात तेव्हासुद्धा आपल्याला असं वाटतं अरे हे नाही आहे, ते नाही, ते नाही. पण आमच्याकडे त्यावेळेस ना खूप काही कमी गोष्टी होत्या, म्हणजे भांडी तर फारच कमी होती. त्याच्यातसुद्धा आम्ही सगळं मॅनेज करून इतका सोळा सतरा जणांचा स्वयंपाक करून, चहा करून, सगळं करून आम्हाला ती थोडक्या भांड्यांमध्ये सगळा स्वयंपाक करायचा होता. आणि लिमिटेड मिक्सरसुद्धा नव्हता आमच्याकडे, मिक्सर नव्हता, पाटा नव्हता. मग बिना वाटण करता आम्हाला मस्तपैकी चिकन करायचं होतं, ही आमच्यासाठी टास्क होता. मग मस्तपैकी मी चिकन वगैरे केलं, शाकिरा दीनी पूर्ण हेल्प केली चॉपिंग वगैरे सगळं करायला. आणि मी थोडंसं चाखून बघितलं कारण का मीठ वगैरे बरोबर आहे की नाही. मग चाखून बघितल्यानंतर झालं आमचं व्यवस्थित सगळं. आणि शाकिरा दी फुल फॉर्ममध्ये होती, तिने तर खूप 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 हेल्प केली. म्हणजे शाकिरा दीनी जेवढं केलं ना हेल्प तेवढं तर मी सांगूच नाही शकत. तिने नदीम जिजूने भरपूर हेल्प केली. आणि मग नंतर मी इकडे बसून मस्तपैकी स्वयंपाक करते. आणि बाकी अर्धे जे आमचे दिसत नाही, माझी मम्मी, माझी मावशी, मी संगीता दी, हे लोक इतके थकले होते की ते एका दुसऱ्या रूममध्ये मस्तपैकी निवांत झोपून गप्पा मारत होते. आणि आम्ही फक्त इथे सगळ्या जणी बसून कामं करत होतो. माझी मामी, आम्ही आमच्या सगळ्यांना काही कामं नव्हते, आम्ही दमलोच नव्हतो असं वाटत होतं आम्हाला. इतका प्रवास करून, इतके डोंगर बिंगर चढून सगळं करून आम्ही दमलोच नव्हतो असं खरंच आम्हाला वाटत होतं. कारण का सगळे ज्या फॅमिलीसोबत असते ना तेव्हा थकावट येत नाही, मला तर येतच नाही. माझ्यात एक सुपरफास्ट एनर्जी जागते असं माझ्या घरातले म्हणतात. तर आता बघा इथे मस्तपैकी माझं चिकन झालं. त्याच्यानंतर मी ते व्हेजिटेरियनसाठी मस्त दाल तडका बनवला आणि जिरा राईस केला होता. आता फक्त आम्हाला भाकरी करायच्या बाकी होत्या. आमच्याकडे एकच गॅस स्टोव असल्यामुळे ना खूप स्लो प्रोसेसमध्ये काम होतं. आणि हे सगळे वाट बघत होते कधी आम्हाला जेवायला देणार आहेत. ते सगळे भुकेने आक व्याकुळ झाले होते. त्यांना सोडत होता बस करा, कधी देताय आम्हाला जेवायला. पण कसं नाही, एकच स्टोव असल्यामुळे एकच चिकन होईल, व चिकन झाल्यानंतर डाळ, मग भात, मग भाकरी असं प्रोसेस जाणार होतं. त्याच्यामुळे खूप वेळ लागत होता ते सगळं करायला. पण त्या लोकांना बिचाऱ्यांना पेशन्स नव्हता, तरी पण आम्ही बिचाऱ्यांनी फटाफट केलं. मग एका साईडला मामी भाकरी थापत होती, मी शेकत होते आणि बाकीच्यांना म्हटलं तुम्ही जेवायला बसा. शाकिरा ती सगळ्यांना जेवण सर्व करत होती, ती वाढत होती. आणि हे सगळे नंबर लावून सगळे बसले, आता जेवायला तयार झालेले आहेत आमचे सगळे फॅमिली मेंबर. कारण का सगळ्यांना असं झालं दुसऱ्या दिवशी आता आमचं ही जेवण पण आटपून लवकर झोपायचं, कारण का सकाळी गडावर जायचं आहे. तर इथे माझी मामी बघा मस्तपैकी फटाफट भाकरी थापते आणि आमची मंडळी सगळी जेवायला बसलेली आहे. सगळे छान जेवतायत निवांत, मस्तपैकी चिकन भाकरीवर ताव मारलेला आहे सगळ्यांनी. आणि व्हेजिटेरियनवाले एका साईडला बसले आहेत, व्हेज आणि नॉन व्हेजवाले एका साईडला बसून मस्त जेवतायत. पण ह्याच्यात आमचे आहो कुठेच नाही आहेत, कारण का ते अजूनही सरप्राईजच्या शोधातच आहेत. ते कुठे आहेत ते तुम्हाला नंतर दिसेलच काय ते, नेक्स्ट व्लॉग नक्की बघा पण त्या सरप्राईजसाठी. इकडे आमचा तो छोटू झोपलेला आहे बिचारा, तो खूप दमला होता. मग हे सगळ्यांना आम्ही जेवण सर्व करत होतो. एका साईडला भाकरी फटाफट गरम गरम करून सगळ्यांना वाढत होतो.
सगळे जेवत होते आणि सगळ्यांचं जेवण बिवून सगळ्यांना जेवण खूप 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 जास्त आवडलं आणि सगळे मस्तपैकी जेवले. शाकीर आधी आम्ही फक्त नंतर जेवणार होतो, म्हटलं आधी ह्यांना जेवू द्या, मग आम्ही नंतर निवांत सग तिघीजणी मिळून जेवतो, कारण का माझं हे पण यायचे बाकी होते ना म्हणून. मग साहिल पण जेवायचा बाकी होता, कारण का साहिल व्हेजिटेरियन आहे, तो बोला मी नंतर तुमच्यासोबत बसतो. मग नंतर आम्ही सगळेजण जेवलो, आटपलो. माझी मामी आणि मी आतला रूम सगळा साफ करत होतो, म्हणजे लादी बिदी पुसायची होती, ते सगळे हे करायचे होते. आणि शाकिरा ती बाहेरची जबाबदारी घेतली, ती बोलली मी भांडी साफ करते. बाकीची भांडी तर सगळी पत्रावळ्या फेकायच्याच होत्या, फक्त टोपं होती ती शाकिरा दी घासत होती. आणि आम्ही आतला रूम धुवून घेत होतो, कारण का सगळा चिकट झाला होता जेवण करून सगळा. मग आम्ही सगळं गॅस वगैरे धुवून लादी बिदी पुसून सगळं घेतली. आणि शाकिरा दी बघा इथे भांडी घासते, तर ती म्हणते मला पण दाखवा, मी बिचारी भांडी घासते. तर शाकिरा दी बघा, आणि रात्रीचं खूप उशीर झाला होता, म्हणजे अराऊंड साडे अकरा पावणे बारा झाले होते. आणि इथे हे सगळं जर बघा एवढा सुनसान रस्ता आणि नदीम जिजू आपल्या बायकोला कंपनी देत आहेत की ती भांडी घासते, तिला उभे राहून रक्षण करतायत की कोण येईल कोण नाही. आणि तिकडे कुत्रे भरपूर कुत्रे होते, त्याच्यामुळे तिकडे खरंच बाहेर उभं राहणं गरजेचं होतं. आणि बघा रात्रीचा किती निवांत वेळ होता, काहीही लोकं नव्हती, सगळी आपापल्या घरी जाऊन झोपली होती आणि आम्हीच फक्त जागे होतो. हा जेजुरीला जाण्याचाच मार्ग आहे, तिकडेच गड आहे त्या साईडलाच, थोडं पाच मिनिटाच्या अंतरावरच गडाकडे जायचं रस्ता आहे. तर नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा.